नागडं उघडच बसले अभ्यास करायला. अहो, माझी बारकी सासू हो, परीक्षा चालू आहे ना, पोयम वाचून दाखवते मोठ्या सासूबाईला. ऐका तुम्ही.
That every plant need, and up come the funny old weed. झालं.
बारक्या सासूला शाळेत पाठवलं. चला म्हणलं, आज घरात स्वच्छता अभियान करावं. अहो, बारकी सासू लई करामती. पावडरीचा डब्बा घेईल त्या आरशाला पावडर लावल, त्याला घेईल त्या आरशाला. अहो, आरशाचं पण मेकअप करतं. म्हणलं जरा चुपून चुपून करावं. दीपिका पादुकोणचा सगळा महागडा ड्रेस आहे ना, तो साईडला काढला आणि लागलो कामाला. ही आमच्या बारक्या सासूची फ्रेम. पहिल्या वर्षापासून 12 महिन्यापर्यंत, म्हणजे एक वर्ष पूर्ण होईपर्यंत सगळे फोटो आहे त्याच्यामध्ये. अहो, काय नाकी नऊ येतं वा उठा बशा उठा बशा करून. आणि त्यात सगळ्यात जास्त घाण होतो म्हणजे माझा हा दुश्मन पंखा. कायम तोंड काळं केलेलं आहे आणि त्याला साफ करताना लहानपणीची आठवण येते हो. ती नाही का आपलं शनिवारचं सिरियल लागायचं, शाळेतनं धूम पळत यायचो सिरियल बघायला, शक्ती शक्ती शक्तिमान, शक्ती शक्ती शक्तिमान. मंडळ आभार आहे एवढा माझा सत्कार केल्याबद्दल. टॅडॅन, तोपर्यंत का माझ्या मावस सासूची एंट्री झाली. अव, त्यांच्यात मटण स्पेशल होतं ना, मटण. अहो, त्यांना मिक्सर लावता येत नाही ना, म्हणून ते मिक्सर लावून दिला. जरा घर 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 फिरवला आणि जरा बारीक करून दिला मस्त. तोपर्यंत बाहेर मच्छी मार्केट उघडलेलं होतं. अहो, ह्या आमच्या बाजूच्या काकी मच्छी घेत होती. अहो, म्हटलं कुळंबी का कुळंबी, काय भारी कुळंबी दिसत होती. आणि मी पण आतमध्ये जरा काळा मासा शिजत घातलेला. अहो, काळा मासा म्हणजे आपला काळा पावटा, काय म्हणायचं देवा नशीब तो पण उकडला नाही. परत त्याला डबल कुकरला लावला. तोपर्यंत बाकीची फोडणीची तयारी केली. व मला ना काळ्या पावट्याची काळ कालवण आहे ना लय आवडतं आणि काळी उसळ तर जबरदस्त लागते. मस्त खोबरं आणि लसूण खलबत्त्यात चेचला आणि त्याची फोडणी दिली. काय राव फोडणी, अशी झणझण झणझण फोडणी बसली ना. अहो, तुम्ही म्हणाल की फोडणी बिडणी करा आपली, काय करा आपली नाही बघा. ते काळं असं जरा मस्तपैकी भाजून भिजून घेतलं आणि फोडणी वा फत्ते झणानून अशी फोडणी बसलेली. अहो, त्यातलं शिजलेल्या पावट्यातलं थोडं उसळीपुरतं पावटं साईडला काढलेलं आणि मग असे मस्तपैकी झणझणीत उसळ बनवली आपल्या घाटी चटणीमध्ये. जेवण तयार होतं मस्तपैकी. स्वामींना गरमागरम नैवेद्य दाखवला. मला फुल गॅरंटी आहे, स्वामींना आपल्याला नैवेद्य लय भारी आवडलं असेल. आपलं ना साधं जेवण आहे ना, ते बाप्पाला लय आवडतं बघा. म्हटलं पहिलं उसळ खाऊ का आमटी खाऊ? म्हटलं पहिल्यांदा आमटीच खाऊ. असं जरा रस्सा घेतला आणि काय तो त्याचा टेस्ट आणि काय ते काय राव, काळं काळं आपल्याला मटण फील हो, काळं पावटण काळं ह्याच्या पुढं. जरा जिरवायला म्हटलं, तोपर्यंत मशीनवर जाऊन बसावं. लय सुस्ती चढलेली अंगामध्ये. पण काय बाबा, जरा ड्रेसला नवीन ड्रेस घेतला ना, त्याला शिलाई मारायची होती. बघितलं तर धागा पण संपलेला. असं होतं बघा गोंधळ. एक तर सुस्ती, डोळ्यावर झोप आणि धागा संपलेला. तरी पण म्हटलं चला करून दाखवूया. 1, 2, 3, मागं मागं.
तू असं कसं गुंडाळते?
म्हणजे ते कडकड कसं वाजतं आणि तसं का गुंडाळते? असं पण गुंडाळू शकतात आपण.
मी दिसते का बरोबर? मी कॅमेरा इकडे फिरतो नाही गुंडाळू शकत.
हा.
ह्यानं फास्ट होतं.
तसं फास्ट होतं.
ऐकला का बारक्या सासूचा आवाज? अहो, शाळेत मास्तरीनबाईचं डोकं खाल्लं म्हणून घरी पाठवलं. अहो, म्हणजे शाळा सुटली ना हो, म्हणून घरात माझं डोकं खात होतं. त्याला समजावत समजावत मशीन कशी चालते, काय होतं ते करत करत आपलं काम करत होती हो. लय डोकं खातं राव, पण काय करायचं, बारकी सासू आहे ना, मोठ्या सासूची परछाई आहे ना, सावली हो, तेवढं तर चालायचं. आता तुम्हाला म्हणाल की हिला मशीन पण चालवता येते का? अहो, सगळं येतं. अहो, Nilam आहे आपण, Nilamला काय येत नाही असं नाही, सगळं येतं. अहो, मशीन घरात असली ना तेवढे 10-15 रुपये वाचतात हो. फिटिंग बिटिंग, हे शिलाई, ते फाटलं, हे फाटलं, घरातल्या घरात कामं होऊन जातं हो. दुपारचा वेळ काय, इकडं डोक्यात 17 विचार आणण्यापेक्षा त्या डोक्याला जरा बिझी ठेवलं पाहिजे. ए बया काम कर डोक्याला म्हणायचं, मग ते डोकं आपलं आपोआप काम करतं. मस्त चालू केलं तेवढ्यात कारभारी आले बघा. आले गाड्याला घे बाहेर जा.
मी साईड मी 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 देडा.
खालच्या रूमला टाळा लावून आम्ही वरती आलेलो. आमचं खाली वर रूम आहे ना.
वाव.
कारभारी ऑफिसमधनं आलेले ना, मग त्यांना चावी दिली, मग ते खालच्या रूममध्ये जेवत बसले. बारक्या सासूबर हसत खेळत कसा टाईम गेला कळालंच नाही बाबा. कपडे बिपडे शिवून पण झाली आणि मजाक मस्ती पण झाली आमची तेवढी. संध्याकाळच्या वेळेस कारभारी मी गेलो नाईट वॉकला. तिकडं आमची न मावस नणंद राहते ना, आणि आमची मावस सासू व आणि त्यांची मावशी व त्यांचं असं छोटंसं मोठंसं असं गोंडस दुकान आहे. बारक्या सासूची मज्जा असते व लाड होतात, चॉकलेट खायला भेटतं, ज्यूस प्यायला भेटतं ना, म्हणून आतमध्ये जाऊन कसं बसले गोजीरवानं. अहो, बाजूलाच नंदेच्या मित्रा, मावस नंदेच्या नवऱ्याच्या मित्राचं व जिलेबीचं दुकान आहे. जवळचं नातं आहे ना, समजून घ्या ना तुम्ही. अहो, तिकडं अशी गुळाची जिलेबी खायला भेटली, काय रस टपकत होता, लपा लपा तोंडातनं पाणी पडलं. हाणली वा 10-15 रुपयाची हाणली चांगली. परत जरा नखपॉलिश घ्यायला गेलो, लाव हात नकाची बोटं बघितली नंदची तर बघा मांजरणीसारखी वाढलेत आणि माझी बघा कशी भुंडी भुंडी कुरताडल्यासारखी उंदरानं. अहो, हे आमच्या नंदेचं मिस्टर कारभारी आणि हे माझं कारभारी. जरा घेतला व व्हिडिओ पण आम्ही. आणि रस्त्यात आम्हाला ना असा मलाईवाला भेटला. त्या मलाईवाल्याला थांब म्हणलं, आमचं जरा ATM रोडच्या पलीकडं तिकडं दूध डेअरी घेते, थांब जरा. आम्ही म्हणून वाट बघत उभं राहिलो मग.